येतो प्रश्न मनात कधी कधी की अरे नाही, आपण हे वेगळंही काहीतरी करू शकतो किंवा, पण सेकंड थॉट माझ्या मनात काय येतो की जसं मी नेहमीच म्हणते की माझं युनिव्हर्सवर, परमेश्वरावर, भगवंतावर पूर्ण विश्वास आहे. मला काय नाही मिळालंय याच्यापेक्षा मला ना खूप मिळालंय असं मला त्यावेळेला लगेच जाणवतं. कारण की मी ज्याला माझ्यासोबत असणाऱ्या काही कलाकार असतील म्हणा, त्यांच्याकडे मागे वळून बघते ना, तर त्यांना ते टॅलेंट असून ते नाही मिळालंय. सो मला असं वाटतं की जे माझ्यासाठी योग्य आहे, जे माझ्यासाठी लिहिलेलं आहे, ज्या भूमिका माझ्या नशिबात लिहिलेल्या आहेत त्या मला मिळतायत, हेच खूप मोठी गोष्ट आहे. मे बी ह्या भूमिकेमध्ये माझा हातखंडा असेल किंवा या भूमिका मला खूप चांगल्या पद्धतीने साकारता येत आहेत. आता तशी संधी समजा मला मिळाली पॉझिटिव्ह रोल करणारी, तर नक्कीच मला माहिती आहे की वर्सटॅलिटी आपल्यामध्ये आहे. म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्स नव्हे, पण मी वेगवेगळे रोल केलेले आहेत. मी नाटकामध्ये वेगळे रोल केलेले आहेत, मी सिरियल्समध्ये वेगळे रोल केलेले आहेत. सो तो कॉन्फिडन्स मला तिथून आला. मी कॉमेडी करते, केलेलं आहे, मला ते अवॉर्ड्स पण मिळालेत कॉमेडी नाटकासाठी. सो मी ते करते, पण हायलाईट झालेत माझे खलनायिकेचे रोल. तर मला असं वाटतं की लोकांना त्याच्यात मला बघायला आवडत असेल. पण मे बी इन फ्युचर मला दुसरी अशी संधी मिळाली तर तिथे मी 100% प्रयत्न करेन. तेही रोल समजा वाजले तर त्यांनाही ते आवडतील. म्हणजे सो मी असा विचार करते, येतो मनामध्ये विचार की फक्त खलनायिकाच का, बट ठीक आहे, पण तो येतो आणि जातो लगेच. मला असं वाटते जे समोर येतंय उत्तम पद्धतीने आपण ते अभिनेत्री म्हणूनच काम करायचंय मला शेवटपर्यंत. सो मग ती खलनायिकेची भूमिका असो नाहीतर कुठली भूमिका असो, उत्तम भूमिका आलेली पार पाडणं, ती लोकांच्या मनामध्ये अधोरेखित झाली गेली पाहिजे. म्हणजे आज मी स्वप्नांच्या पलीकडले म्हणजे अन्विता केलेलं कॅरेक्टर आजही लोक त्याचं नाव काढतात.
अगदी.
10 वर्ष झाली त्या सिरियलला. आज आम्ही शुअर शालिनी हे कॅरेक्टर खूप वर्ष लोकांच्या मनामध्ये राहणार आहे. तर मला असं वाटतं की त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी त्या रोलचा, त्या खलनायिकेचा किंवा कुठल्याही भूमिकेचा जे मी करते त्याचा खूप कालावधीनंतर तो इम्पॅक्ट राहणं, it is very important for me as an actor. So ते मला महत्वाचं आहे जास्त, रोल कुठलाही असो.
अगदी. तू शालिनीचा विषय काढलास, मला आवर्जून विचारावं असं वाटतंय की 2-2.5 वर्ष जवळपास तू शालिनीची भूमिका जगली, बरोबर? शालिनी करत असताना शालिनीचा एक लहेजा होता, तिची एक भाषा होती, तिचं एक अग्रेशन होतं, तिच्या बोलण्याला एक ढब होती, तिचा एक राग होता. कधीतरी असं झालं का की 12 तास शूटिंग केलंय, 18 तास शूटिंग केलंय आणि सेटवरची शालिनी घेऊन तू सोबत घरी गेलीये, <laughs> कुणाला तरी थोपडवलंय, कुणावरती तरी चिडली, असा कधी अनुभव?
नाही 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 नाही, असं कधीच होत नाही. खरं तर 12-13 तास तो मेकअप, तो वीग जोपर्यंत तुम्ही चेहऱ्यावरनं उतरवत नाही, मेकअप काढत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने तुम्ही त्या रोलच्या बाहेर आलेले नसता.
जो तो मेकअप चढवलेला असतो, कारण की आरशासमोर आपण ज्याला बसतो त्याला मी आज आज शालिनी असं करत आपण बसतो, त्यामुळे ते डोक्यात ठेवून आपण मेकअप करतो, तसा लुक करतो. तो जोपर्यंत पूर्ण काढत नाही तोपर्यंत शालिनीतनं मी बाहेर पडलेले नसायचे. रादर पॅकअप झालं, मी मेकअप काढला की मला प्रचंड हलकं वाटायचं, म्हणजे असं वाटायचं हा आता माधवी. सो तशी तफावत झाली नाही. हा म्हणजे माझं ना थोडा असा रोज तसे डायलॉग्स आणि त्या पद्धतीने विचार करून ती सतत कटकारस्थान करणारी बाई होती, पण त्यातला प्लस पॉईंट असा होता की थोडीसं त्याला कॉमेडी टच होता, एंटरटेनमेंट पार्टही होता त्याच्यामध्ये, जो मी खूप एन्जॉय करायचे. आणि त्याच्यामुळे मला ते ते टायमिंग आणि ते मला थोडं जमतं, त्याच्यामुळे ते ऍड ऑन करत गेले. त्यामुळे ती खलनायिका खलनायिका न राहता त्यात ते आवडण्यामागचं कारणही ती ना थोडी एंटरटेनर होती.
हा,
तिच्यातले देवकीतले सीन किंवा मलाही ते आवडायचं. म्हणजे ना सतत ते रागराग करून लोक एका पॉइंटला वैतागतील, काहीतरी त्याच्यामध्ये त्या कॅरेक्टरमध्ये सुद्धा काहीतरी वैविध्यतापूर्ण ते कॅरेक्टर असलं पाहिजे, म्हणून मी तो अँगल पण थोडा धरला होता.
करेक्ट,
सो ना गंमत व्हायची कशी, कॉमेडी म्हणायला गेलं तर मी माझ्या मुलासोबत घरी गेल्यावर लिटरली माकड उड्या मारत असते की त्याला त्याच्या वयाचं होऊन मला खेळलं पाहिजे. सो उलट मला घरी गेल्यानंतर ज्या उंबरठा मी ओलांडायचे ना त्यावेळेला मला रिलॅक्स फील व्हायचं की अरे आता वेगळी भूमिका, आता आईची भूमिका आहे, ए चल आता मजा मस्ती करूया. जो काय अर्धा तास मिळायचा तो उलट मला त्या रुबेनमुळे मला त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी हे व्हायचं, उपयोग व्हायचा की तो डायरेक्ट आल्यावरती आई अशी हाक मारल्यानंतर जे असतं ना बिलगणं, जवळ त्यावेळेला तो 4-5 वर्षांचा होता फक्त. सो पॉसिबिलिटीज नाही की ती शालिनी माझ्या डोक्यात घरी गेल्यानंतर राहील. हा, काही 2-3 वर्षानंतर असं व्हायचं की पटकन मी रिॲक्ट व्हायला लागले होते, पटकन यायचा कधी कधी राग, तर ना मी लगेच स्वतःला सावरायचे की माधवी हे का होत असेल, ओके मे बी मी सतत 13 तास या रोलमध्ये आहे म्हणून विचार करण्याचा पटकन मी हायपर होतीये का, चिडतीये का पटकन मी. पण समहाव because of yoga असेल किंवा मी स्वतः मला स्वतःशी बोलायला आवडतं, गाडीमध्ये असताना मी गाडीसोबत बोलते किंवा स्वतःशी बोलते, कारण की not necessary की तुम्हाला एक व्यक्ती पाहिजे, तुम्ही स्वतःशी बोलला तरी खूप फरक पडतो. सो मला त्यातलं आकलन होत गेलं आणि मग नंतर ते थांबलं परत.
खरंय.
असं काय मेजर इम्पॅक्ट नाही झाला की गाडी थांबवलं डायरेक्ट असं कधीच नाही झालं.
<laughs> अगदी. पण माधवीला स्वतःचं नाव आहे, madhavi nimkar एक मोठं नाव आहे, पण हे नाव मिळवणं तुझ्यासाठी खरंच सोपं होतं का? खरंच स्ट्रगल तुलाही करावा लागला की आता खरं तर तुझी बहीण पण याच्या आधी या इंडस्ट्रीत आली होती, मावस बहीण, पण तिच्यामुळे काही मदत झाली का, काही सोपं झालं का, की तो स्ट्रगल जो सगळ्यांना असतो तो तुझ्याही वाट्याला आला?
बरोबर, सगळ्यांना असतो तसं स्ट्रगल वाटायला आलेलं आहे. मग कारण की सुरुवातीलाच मला सोनालीने सांगितलं होतं की जे काही तू उभी राहशील स्वतःच्या पायावर उभी राहा ना, काही अडचण आली तर मी आहेच तुझ्या पाठीशी, तर तू आधार न घेता स्वतः उभी राहा. सो त्या क्षणापासून मी सोनालीकडे कधीच असं म्हटलं नाही ताई ताई मला काहीतरी कॉन्टॅक्ट दे वगैरे, असं कधीच झालं नाही, नेव्हर एव्हर. माझं असं झालं की ओके मी शोधते, मला जर कुठे असं वाटलं की बाबा हे बरोबर वाटत नाहीये मला, तर मी ताईला विचारेन फोन करून, पण तसं काही झालं नाही. पण ऑफकोर्स स्ट्रगल हा प्रत्येकाला आहे.
आज सिरियल हे माध्यम असं आहे ना की तुम्हाला काम पटकन मिळतं. तुम्ही सिरियलमध्ये काम 20-20, 25-25 दिवस बिझी होता, बट सिरियलमध्ये तुम्हाला ॲज अ नावापासून ओळखण्याची जी एक स्टेज असते ती येणं फार कठीण आहे आत्ता. कारण की खूप सिरियल्स आहेत, खूप कलाकार आहेत, 35 सिरियल आहेत, त्याच्यामध्ये 35 खलनायिका आहेत, 35 खलनायक आहेत, कॅरेक्टर रोल्स करणारे खूप आहेत. ऑफकोर्स स्ट्रगल होता. हाच हट्ट असतो प्रत्येक कलाकाराचा की आपण अशा पद्धतीने काहीतरी काम करावं की ते तुमच्या कॅरेक्टरपेक्षा सुद्धा किंवा कॅरेक्टरमध्ये तुला ओळखलं जातं किंवा शालिनी म्हणून ओळखलं जातं, तितकंच madhavi nimkar म्हणून ओळखलं जावं. तर तो एक स्ट्रगल होताच आणि तो प्रत्येकाला असतो. आणि असं नाहीये की तुम्ही मी लांबूनच आले, मग मी खोपोलीवरनं आले, मग माझा खूपच स्ट्रगल, मग मी एक वेळ जेवतच नव्हते आणि मग मी हालातच दिवस काढले, मग फोटोशूटसाठी मी पैसे पैसे जमा केले, मग मला जॅम ब्रेड खावा लागत होता, कधी कधी मॅगी पण मिळायचं नाही, सगळं बंद. मला हे सांगायला पर्सनली फार आवडत नाही, का माहितीये का, मग ते ते कुरवाळल्यासारखं झालं आपला स्ट्रगल, की किती स्ट्रगल केला. मला असं म्हणायचं की स्वतःलाही मला सिंपती घ्यायची नाहीये त्या गोष्टीची आणि समोरच्यालाही दाखवायचं नाही की बघा मी किती स्ट्रगल केलाय. तो दिसलाय आणि लोक जे जाणकार लोक आहेत ते म्हणतीलच ना की स्ट्रगल एवढा सोपा नाहीये, इथपर्यंत आली ती मुलगी. तर जाणकार लोक हे म्हणणारच आहेत. तर तो स्ट्रगल आहे. आणि मी तर म्हणेन की काय स्ट्रगल स्ट्रगल, माझ्यापेक्षा खूप स्ट्रगल केलेली माणसं, लांबून आलेली माणसं आज स्वतःचा ठसा उमटवलेला आहे त्यांनी किंवा स्वतःचं नाव रोवलेलं आहे त्यांनी. मग त्यांच्याबद्दल त्यांचा स्ट्रगल बघितल्यावर आपल्याला असं वाटतं माझा काहीच नाहीये. सो ते that is excuse. मला म्हणायचं की तो पाहिजे स्ट्रगल, तो नसेल आणि खूप इझिली तुम्हाला मिळालं रातोरात तर त्याची गंमत राहत नाही, त्याची मजा राहत नाही. किंवा त्या प्रोसेसमधनं जे जाणं असतं, ते परिश्रम असतात, जे कष्ट असतात, जो त्रास झालेला असतो, जे आपल्या पोटाला चिमटे लागलेले असतात, ते लागून तुम्ही ना ज्या पद्धतीने घडता ना, ते घडणं आणि ज्यावेळेला तुम्ही तिथे पोचता तर तो मागचा प्रवास बघून मला समाधान मिळतं. असं होत नाही की यार काय स्ट्रगल केलं ना यार, मी खूप बघितलंय, असं होत नाही. असं वाटतं की यार हे चांगल्या आठवणी आहेत या. त्याच्यामुळे आयुष्यात किती सक्सेसफुल आपण झालो किंवा कितीही मोठी कलाकार झाले किंवा काही आयुष्यामध्ये किती करोडोंची प्रॉपर्टी झाली किंवा खूप मी मोठी झाले, तरी कुठेतरी या आठवणी इतक्या डोक्यात बसलेल्या असतात ना की ते हे सगळं वैभव किंवा ही सगळी यश, हे सगळं यश हे डोक्यात जाणारच नाही, ते इथेच राहील ते.